नमस्कार. आज कथेचा चौथा दिवस असून लाखो भाविक आज चाकरवाडीत दाखल झाले होते. आज 20व्या शतकातील महान संत माऊली महाराज यांची 25वी पुण्यतिथी असल्यामुळे लाखोच्या संख्येने भाविक आज चाकरवाडीत आल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळालं आहे. आणि त्याचबरोबर पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांची शिवपुराण कथा सध्या चाकरवाडीत सुरू असून आज कथेचा चौथा दिवस आहे आणि या दोन्हीच औचित्य साधून लाखो भाविक, जवळपास 5 ते 6 लाख भाविक आज चाकरवाडीमध्ये दाखल झाले होते. सकाळपासूनच आभाळ आलेलं होतं, तरी देखील भाविक मोठ्या संख्येने चाकरवाडीत दाखल झाल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. आताच थोड्या वेळापूर्वी कथा समाप्त झालेली आहे आणि भाविक आता मार्गस्थ होत आहेत. आपण पाहू शकतो, मोठ्या संख्येने भाविक आज चाकरवाडीत दाखल झाले होते. नक्कीच. कुठून आलात तुम्ही? कसं आलात?
गाडीवर आलो.
गाडीवर आलात?
हो.
कथेला आलात?
हो, कथेला आलो सर.
किती म्हणजे ललित मिश्रा महाराज यांची कथा ऐकण्यासाठी आलात?
हो, ऐकण्यासाठी आलेलो आहोत.
बोला.
बरोबर.
मग काय बोलू आता, मला नाही बोलायचं.
हा, नक्कीच.
विचारा ना, प्रश्न विचारा.
तुम्ही प्रदीप मिश्रा महाराज यांच्या म्हणजे महाराष्ट्रातून कोणत्या कोणत्या कथेला गेला होता?
नाही, पहिली वेळेसच आहे सर आलेलो, पहिलीच वेळेस आलेलो आहे.
सोबत आईला आणलंय?
नाही, तर आम्ही दोघं मित्र आलेलो आहोत. आई उद्याच्याला येणार आहे.
कशी व्यवस्था कशी वाटते तुम्हाला?
व्यवस्था खूप छान आहे, पण पावसाने जरा सगळं दुष्काळीत झालं.
पावसामुळे थोडं जरा नाहीतर बाकी व्यवस्था?
विस्कळीत झालेलं आहे. बाकी व्यवस्था छान आहे. चॅनल कोणतं? आदर्श.
नक्कीच.
बोलू का?
कुठून आलात तुम्ही? सासवड, पुणे. पुण्यावरून आलात?
हो.
काय सांगता येईल, पुण्याला देखील कथा झाली होती?
हो, पिंपरी चिंचवडला कथा झाली होती त्यावेळेस आम्ही गेलो होतो तिथं. छत्रपती संभाजीनगरची पण कथा केली आम्ही, परळीची केली. आता ही चौथी कथा आहे माझी.
काय तुम्हाला काय वाटतं ते?
एकदम छान वाटतं. महाराज आणि गुरुजी जे काही सांगतात ते एकदम चुकीचं काही नाहीये त्याच्यामध्ये. जे आज काळाची गरज आहे ते जे काय सांगतात ते त्यांच्याकडून खूप काही घेण्यासारखं आहे. सर्वांनी त्यांची कथा ऐकायला पाहिजे.
तुम्हाला काय फरक पडलाय?
हो, नक्कीच.
काय सांगता येईल, काय फरक पडलाय?
फरक म्हणताना दैनंदिन जीवनामध्ये जे भक्ती मार्गाकडे जरा गेलो मी, जास्त करून देवाच्या भक्तीकडे वाटचाल सुरू झाली.
नक्कीच आपण पाहू शकतो तर पुण्यावरनं भाविक आज चाकरवाडीत दाखल झाले होते आणि त्यांना म्हणजे प्रदीप मिश्रा महाराज यांच्या लाखो भाविक आज चाकरवाडीत दाखल झाले होते. आपण पाहू शकतो तर पुढं माऊली महाराज यांच्या समाधीस्थळ मंदिर आहे. आपण पाहू शकतो आकर्षक अशी फुलांनी सजावट मंदिराची करण्यात आली होती. श्री क्षेत्र चाकरवाडीमध्ये आज माऊली महाराजांची 25वी पुण्यतिथी होती. यानिमित्त ढोक महाराज यांचं देखील कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. त्याचबरोबर शिवपुराण कथा आज कथेचा चौथा दिवस होता. त्यामुळे या सर्व सर्व गोष्टीचं औचित्य साधून लाखो भाविक आज चाकरवाडीत दाखल झाल्याचे चित्र आपल्याला दिसत आहे. अगदी काय सांगाल काका, कुठून आलात तुम्ही?
आम्ही बीडून आलो.
बीडवरून आलात?
हो.
बर, काय सांगता येईल?
छान, बेस्ट जाईल.
व्यवस्था कशी वाटली?
व्यवस्था म्हणजे अशी व्यवस्था कुठेच नाही. महाराजांनी मग सांगितलं, प्रदीपजी महाराजांनी, की जेवणाची व्यवस्था चाकरवाड सारखी कुठेच नाही, जगात नाही कुठे त्यांनी पाहिजे. आणि सुंदर कार्यक्रम झाला.
यांनी शिवरचा देखील उल्लेख केला होता.
हा.
शिवरमध्ये सुद्धा अशी व्यवस्था झाली ना?
हो, त्यांनी सांगितलं शिवरमध्ये कुठेच नाही, शिवरमध्ये ते कुठेच नाही अशी व्यवस्था.
नक्कीच आपण बघू शकतो चाकरवाडीमध्ये भाविक सांगत आहेत की अशी व्यवस्था कुठेही करण्यात आली नाही. मात्र थोडं पावसामुळे थोडी अडचण निर्माण झालेली आहे भाविकांना, पण कथा सुरू आहे तोपर्यंतच पाऊस आहे. कथा संपल्यानंतर मात्र पाऊस अगदी गायब झाल्यासारखाच म्हणजे आपल्या चाकरवाडीमध्ये पाहावयास मिळत आहे. त्यामुळे कथा सुरू असताना भाविक एक इंचही जागेवर हलत नाहीत. जरी पाऊस असला, काही जरी असलं, मात्र वॉटरप्रूफ पंडाल असल्यामुळे जवळपास 5 लाख स्क्वेअर फूटचा पंडाल आपल्याला या चाकरवाडीमध्ये इथल्या नियोजित म्हणजे सर्व महादेव महाराज यांनी पूर्ण नियोजित बद्ध हा सगळा कार्यक्रम केल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्यामुळे भाविकांची गैरसोय होत नाही. पाऊस जरी आला तरी मात्र कथा संपल्यानंतर पाऊस अगदी गायब होतो, त्यामुळे भाविकांना ये जा करण्यासाठी देखील अडचण होत नाही. चिखल जरी झाला तरी आपण पाहू शकतो तर भाविक त्यातून देखील मार्गस्थ होत आहेत. हा, नक्कीच आता आपण पाहू शकतो हे महादेव महाराज श्री क्षेत्र चाकरवाडीचं मंदिर आहे. माऊली महाराजाची समाधी आहे इथे. अगदी चोख बंदोबस्त, ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त असेल किंवा आरोग्याच्या सुविधा असतील, या पूर्ण सुविधेकडे बारकाईने स्वतः महादेव महाराज यांनी लक्ष दिलेलं आहे आणि त्यांच्या टीमने इथे पूर्ण लक्ष दिलेलं आहे. भोजनची व्यवस्था असेल, भोजनही 24 तास आपल्याला चाकरवाडीमध्ये पाहावयास मिळत आहे. आणि आताच उल्लेख केल्याप्रमाणे प्रदीप मिश्रा महाराज यांनी देखील स्वतः उल्लेख केलेला आहे की अशी व्यवस्था मी आजपर्यंत पाहिलेली नाही, कारण 24 तास आपल्याला 24 तास भोजनची व्यवस्था कुठेही आपल्याला पाहावयास मिळालेली नाही. त्यांनी त्यांच्या स्वतः शिवरचा देखील उल्लेख केला होता, तिथं सुद्धा म्हणजे अशी व्यवस्था झालेली नव्हती. त्यामुळे आपण पाहू शकतो भाविक मोठ्या उत्साहात म्हणजे या ठिकाणी येत आहेत आणि जरी चिखल असला, पाऊस असला किंवा आभाळ असलं तरी भाविक त्या सर्व गोष्टीला न जुमानता चाकरवाडीमध्ये आल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे.
आणखीन काही आपण बर बर.
हा.
काय सांगाल, कोणत्या कोणत्या कथेला गेला होता तुम्ही?
आम्ही परच्या आणि परळी वैजनाथ आणि हे इथल्या मा चाकूर.
कशी वाटली व्यवस्था?
भारी आहे.
पाऊस जरी पडला तरी?
चालतंय चालतंय.
नक्कीच आपण पाहू शकतो आता.
हो हो.
पाहू शकतो भाविकांची म्हणजे मन काय सांगतंय, जरी पाऊस पडला, आभाळ असलं तरी आम्ही चाकरवाडीत येणार म्हणजे येणार. आणखीन आता 3 दिवस कथा होणार आहे आणि या 3 दिवस देखील इतकेच भाविक आपल्याला या चाकरवाडीमध्ये दाखल झाल्याचं चित्र पाहावयास मिळणार आहे आणि यापेक्षा देखील आणखीन संख्या वाढण्याची स्थिती आपल्याला वर्तवली जात आहे. जरी म्हणजे पाऊस असला, आभाळ असलं तरी भाविक या चाकरवाडीत दाखल होणार आहेत, हे मात्र तितकंच खरं आहे. आणखी काय सांगाल, कुठून आलात तुम्ही? बीडवरून आलात. आपण पाहू शकतो भाविक आनंदित आहेत, कारण बीड जिल्ह्यामध्ये प्रदीप मिश्रा महाराज यांची कथा होत आहे, त्यामुळे भाविक आधीच आनंदित आहेत, कारण 2 ते 3 वर्षानंतर आज म्हणजे बीडमध्ये चाकरवाडी येथे कथा होत आहे, त्यामुळे भाविक आनंदित आहेत. नक्कीच आपण आणखीन उद्या कथेला तर येणारच आहोत, नक्की आणखीन उद्या सर्व गोष्टीचा पुन्हा एकदा आढावा घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
दादा, कोणता चॅनल आहे?